नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावी मराठी या विषयामधील भाग पाचवा व्याकरण या घटकाला सुरुवात करणार आहोत. कारण पहिल्या प्रकरणापासून व्याकरणाचा भाग प्रश्न उत्तरांमध्ये येतो, त्यासाठी व्याकरण अभ्यासणं गरजेचं आहे. म्हणून आपण व्याकरण या विभागाला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, व्याकरणामध्ये पहिला भाग हा वाक्यप्रकार या संदर्भात देण्यात आलेला आहे. म्हणून आज आपल्याला वाक्यप्रकारांचा अभ्यास करायचा आहे आणि त्यानुसार विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची. चला तर मग पाहूयात वाक्यप्रकार कोणते आहेत, कसे आहेत, किती आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, आपण बोलताना लिहिताना अनेक प्रकारचे वाक्य वापरतो. एकच आशय अनेक प्रकारच्या वाक्यांतून सांगता येतो. उदाहरणार्थ, काल खूप पाऊस पडला हे वाक्य अनेक प्रकारे सांगता येते. उदाहरणार्थ, एक, काल फार पाऊस पडला. दोन, काल काही कमी पाऊस पडला नाही. तीन, काल काय कमी पाऊस पडला का? चार, काल कमी तर पाऊस पडला नाही ना? आणि पाच, किती अफाट पाऊस पडला काल. मित्रांनो, ह्या पाचही वाक्यांचा अर्थ काल खूप पाऊस पडला असाच आहे, परंतु प्रत्येक वाक्य वेगळ्या पद्धतीने आपण बोललो आणि ते वेगळ्या पद्धतीने ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे. म्हणून एक वाक्य अनेक प्रकारे सांगता येत असल्याने त्या वाक्याच्या वेगवेगळ्या प्रकारांना आपल्याला ओळखता आलं पाहिजे. यासाठी वाक्यप्रकार हे घटक आपल्याला अभ्यासावे लागतात. चला तर मग मराठीमधल्या वाक्यप्रकारांचा अभ्यास करूयात. मित्रांनो, वाक्याचे दोन प्रकारामध्ये वर्गीकरण केले जातं. एक किंवा अ, आशयावरून किंवा भावार्थावरून वाक्याचे प्रकार, आणि दोन, क्रियापदावरून किंवा क्रियापदाच्या स्वरूपावरून वाक्याचे प्रकार. सुरुवातीला आपण आशयावरून किंवा भावार्थावरून वाक्याचे प्रकार विचारात घेऊयात. आशयावरून किंवा भावार्थावरून वाक्याचा पहिला प्रकार आहे विधानार्थी वाक्य. दुसरा प्रकार आहे प्रश्नार्थी वाक्य आणि तिसरा प्रकार आहे उद्गारार्थी वाक्य. अशा पद्धतीने आशयावरून किंवा भावार्थावरून वाक्याचे तीन प्रकार सांगितले जातात. चला तर मग या तीनही प्रकारांची माहिती पाहूयात. पहिला प्रकार आहे विधानार्थी वाक्य. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्याला विधानार्थी वाक्य म्हणतात. या वाक्यांमध्ये मित्रांनो सुरुवातीला वाक्याचा कर्ता असतो आणि शेवटी पूर्णविराम असतो. अशा पद्धतीने देखील आपल्याला हे वाक्य ओळखता येतं. उदाहरणार्थ, सचिन तेंडुलकर उत्तम फलंदाज आहे, हे विधानार्थी वाक्य. दोन, वित्तू दांडूचा खेळ अलीकडे फारसा खेळला जात नाही. या वाक्यांमध्ये एक होकारार्थी तर एक नकारार्थी विधानार्थी वाक्य आहे. वाक्यामध्ये होकारार्थी आणि नकारार्थी असे बी प्रकार आपल्याला पाहायला मिळतात, परंतु आपण होकारार्थी नकारार्थी असा प्रकार न अभ्यासता वाक्यांचे प्रकार अभ्यासूया. प्रत्येक प्रकाराचे होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य तयार होऊ शकतं. यानंतर दुसरा प्रकार आहे प्रश्नार्थी वाक्य. ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्याला प्रश्नार्थ वाक्य असे म्हणतात, किंवा ज्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असतं त्या वाक्याला आपण प्रश्नार्थ वाक्य म्हणतो. उदाहरणार्थ, तू बाहेर केव्हा जाणार आहेस? प्रश्नचिन्ह. दोन, तो स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण झाला नाही? प्रश्नचिन्ह. अशा पद्धतीने ही प्रश्नार्थक वाक्य असतात. तर तिसरा प्रकार उद्गारार्थी वाक्य. ज्या वाक्यात मनातील विशिष्ट भाव उत्कटपणे व्यक्त केले जातात त्या वाक्याला उद्गारार्थी वाक्य म्हणतात, किंवा ज्या वाक्याच्या शेवटी उद्गारार्थी चिन्ह असतं त्या वाक्याला उद्गारार्थी वाक्य असं म्हणता येईल. उदाहरणार्थ, किती छान आहे हे फूल, अशा प्रकारच्या वाक्यांना उद्गारार्थी वाक्य म्हणतात. मित्रांनो, हे तीन प्रकार होते जे आशयावरून विचारात घेतले जातात. एक विधानार्थी वाक्य, दोन प्रश्नार्थी वाक्य, तीन उद्गारार्थी वाक्य. यानंतर वाक्याच्या प्रकारांमधील दुसरा उपप्रकार क्रियापदाच्या रूपावरून वाक्याचे प्रकार. क्रियापदावरून वाक्याच्या प्रकारांचं चार गटात वर्गीकरण होतं किंवा चार प्रकार पडतात. एक, स्वार्थी वाक्य, दोन आज्ञार्थी वाक्य, तीन विधेयर्थी वाक्य आणि चार संकेतार्थी वाक्य. अशा प्रकारे मित्रांनो ह्या वाक्याचे एकूण चार प्रकार पाहायला मिळतात. चला तर मग ह्या चारही प्रकारांचं माहिती पाहूयात. पहिला प्रकार स्वार्थी वाक्य. स्वार्थी वाक्य म्हणजे काय? ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून नुसताच काळाचा बोध होत असेल तर त्याला स्वार्थी वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ एक, मुले शाळेत गेली. दोन, खेळाडू मैदानावर सराव करतात. या वाक्यांमध्ये क्रियापदाच्या स्वरूपावरून आपल्याला काळाचा बोध होत आहे, म्हणजे मुले शाळेत गेली, क्रिया घडून गेलेली आहे. खेळाडू मैदानावर सराव करत आहेत, म्हणजे आत्ता त्यांचं काम चालू आहे म्हणून वर्तमान काळ आहे. मुले शाळेत गेली भूतकाळ तयार होतो. हे काळ आपल्याला सहज ओळखता येतात. अशा वाक्यांना आपण स्वार्थी वाक्य असं म्हणतो. दोन, आज्ञार्थी वाक्य. ज्या वाक्यातील क्रियापदाच्या स्वरूपावरून किंवा रूपावरून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश आणि सूचना या गोष्टींचा बोध होत असेल तर त्या वाक्याला आज्ञार्थी वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, ती खिडकी लावून घे, यामध्ये आज्ञा दिलेली आहे, ते काम करायला सांगितलेलं आहे म्हणून ही आज्ञा आहे. दोन, तुम्ही नक्की यशस्वी व्हाल, हा आशीर्वाद आहे. तीन, देवा मला सद्बुद्धी दे, ही देवाकडे केलेली प्रार्थना आहे, परंतु दे हे द्यायला सांगितलेलं आहे म्हणजे आज्ञा आहे त्यामध्ये. चार, कृपया मला तुझे पुस्तक दे, या वाक्यात देखील काहीतरी आपण दुसऱ्याला करायला सांगतोय म्हणून ही आज्ञा आहे, परंतु ही आज्ञा विनंती वजा केलेली आहे, म्हणजे कृपया शब्द वापरल्याने ही विनंती होते. पाच, विद्यार्थ्यांनो खूप मेहनत करा, यामध्ये उपदेश असलेलं आज्ञार्थी वाक्य आहे. तर सहा, इथे पादत्राणे ठेवू नयेत, यामध्ये सूचना केलेली आहे. अशा पद्धतीने आज्ञार्थी वाक्यात वेगवेगळे घटक दिसून येतात आणि त्यानुसार आज्ञार्थी वाक्य वेगवेगळ्या स्वरूपात तयार होतात. नंतर तिसरा प्रकार विद्यार्थी वाक्य.
विद्यार्थी वाक्य म्हणजे ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून विधी म्हणजेच कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टींचा बोध होत असेल तर त्याला विधेय विद्यार्थी वाक्य म्हणतात. मित्रांनो, या वाक्यांमध्ये कर्तव्य, शक्यता, योग्यता आणि इच्छा यांसारख्या घटकांचा बोध होतो, त्या वाक्यांना विद्यार्थी वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, परिसर स्वच्छ ठेवणे आपले कर्तव्य आहे, यामधून कर्तव्य व्यक्त होतं. दोन, आज बहुतेक पाऊस पडेल, शक्यता, शक्यता असेल तर विद्यार्थी वाक्य होतं. तीन तीन अंगी धैर्य असणाराच कठीण काम करू शकतो, योग्यता दाखवलेली आहे. आणि चार, विद्यार्थ्यांनी वर्गात शांतता राखावी ही इच्छा असते, म्हणून या ठिकाणी इच्छा व्यक्त होत आहे. अशा प्रकारे ज्या वाक्यांमध्ये कर्तव्य, शक्यता, योग्यता किंवा इच्छा या गोष्टींचा बोध होत असेल तर त्या वाक्यांना विद्यार्थी वाक्य म्हणतात. मित्रांनो, हे वाक्य समजण्यासाठी आणि लक्षात ठेवण्यासाठी किंवा ओळखण्यासाठी तुम्हाला हे घटक पाठ करावे लागतील. विद्यार्थी वाक्यामध्ये कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या चार गोष्टींचा समावेश होत असतो. म्हणून तुमचे हे शब्द पाठ असतील तर ते वाक्यात येत त्या पद्धतीचं वाक्य आहे का हे जर तुम्हाला ओळखता आलं तर वाक्याचे प्रकार देखील ओळखता येतील. यानंतर चौथा प्रकार, संकेतार्थी वाक्य. ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून अमुक केले असेल तर तमुक झाले असते अशी अट किंवा संकेत असा अर्थ निघत असेल तर त्या वाक्यास संकेतार्थी वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, पाऊस पडला असता तर हवेत गारवा आला असता. दोन, मला सुट्टी मिळाली तर मी गावी जाईल. अशा पद्धतीने या वाक्यांमध्ये जर तरच्या स्वरूपात अट किंवा संकेत निदर्शनास येतो किंवा त्यातून अर्थ निघत असतो, त्या वाक्यांना संकेतार्थी वाक्य म्हणतात. अशा प्रकारे मित्रांनो, हे क्रियापदाच्या रूपावरून चार प्रकार होते. कोणते आहेत चार प्रकार? एक, स्वार्थी वाक्य, दोन, आज्ञार्थी वाक्य, तीन, विद्यार्थी वाक्य आणि चार, संकेतार्थी वाक्य. मित्रांनो, अशा प्रकारे वाक्यांचे आपण एकूण सात प्रकार अभ्यासलेले आहेत. तीन प्रकार हे आशयावरून आणि चार प्रकार हे वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून.
हे वाक्याचे प्रकार आता तुमच्या लक्षात आले असतील. चला तर मग ह्या वाक वाक्य प्रकारांवरती आधारित काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची माहिती पाहूयात. पहिला प्रश्न दिलेला आहे, खाली वाक्य वाक्याच्या आशयानुसार कोणत्या प्रकारात मोडतात ते लिहा. पहिलं वाक्य आहे, गोठ्यातील गाय हंबरते. या वाक्यामध्ये विधानार्थी वाक्य आहे. दोन, श्रीमंत माणसाने श्रीमंतीचा गर्व करू नये. हे देखील विधानार्थी वाक्य आहे. आपण आशयावरून वाक्याचे प्रकार सांगतोय म्हणून गोंधळ करू नका. आशयानुसार वाक्याचे तीन प्रकार आहेत, विधानार्थी, दोन प्रश्नार्थी आणि तीन उद्गारार्थी. या तीन प्रकारचेच वाक्य आपल्याला या ठिकाणी सांगावे लागणार आहेत. तिसरं वाक्य, किती सुंदर देखावा आहे हा, उद्गारवाचक चिन्ह आहे म्हणून वाक्य उद्गारार्थी होईल. चार, यावर्षी पाऊस खूप पडला, हे विधानार्थी वाक्य आहे. आणि पाच, तुझा आवडता विषय कोणता, प्रश्नचिन्ह आहे म्हणून प्रश्नार्थक वाक्य होईल. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या पाचही वाक्यांचे प्रकार आपण ओळखलेले आहेत. यानंतर प्रश्न दुसरा, खालील वाक्य क्रियापदाच्या रूपानुसार कोणत्या प्रकारात मोडतात ते लिहा. एक, प्रार्थनेसाठी रांगेत उभे राहा. या वाक्यामध्ये आज्ञा दिलेली आहे, उभं राहायला सांगितलेलं आहे, सूचना केलेली आहे म्हणून आज्ञार्थी वाक्य. दोन, सरिताने अधिक मेहनत केली असती तर तिला उज्ज्वल यश मिळाले असते. जर तरचं वाक्य असेल तर संकेतार्थी वाक्य असतं. तीन, विद्यार्थी कवायत करत आहेत, यातून काळ लक्षात येतोय. वाक्याचा काळ लक्षात येत असेल तर ते वाक्य स्वार्थी वाक्य असतं. चार, विद्यार्थ्यांनो सभागृहात गोंधळ करू नका, आज्ञार्थी वाक्य, सूचना केलेली आहे. पाच, क्रिकेटच्या सामन्यात आज भारत नक्की जिंकेल, यामध्ये शक्यता वर्तवलेली आहे म्हणून हे विद्यार्थी वाक्य आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला दिलेली वाक्य प्रकारांचा अभ्यास केल्यानंतर सहज ओळखता येतात. या प्रश्नांच्या माध्यमातून आपण त्याचा अभ्यास केलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण वाक्य, वाक्याचे प्रकार यांचा अभ्यास केलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये वाक्य रूपांतर या घटकाची माहिती अभ्यासायची आहे. ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने व्याकरणासंदर्भातील इतर महत्त्वाची पुढील माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.